Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर BEd cap process करता 28 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. नवीन नोंदणीसाठी ही मुदत आहे आणि अनेक कॅन्डिडेट आहेत तर त्यांचा ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म झालेला आहे, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यामध्ये पार्शियली व्हेरीफाय अशा प्रकारचा रिमार्क येत आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केले आहेत याच्यामध्ये एरर असेल किंवा काही डॉक्युमेंट चुकीचे असतील तर यामध्ये पार्शियली व्हेरीफाय अशा प्रकारचा आयकॉन येतो आणि खाली पाहू शकता list of document having discrepancy, म्हणजेच येथे तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जे काही चुकीचे डॉक्युमेंट केले आहेत अपलोड, त्यामध्ये इथे डॉक्युमेंटचं नाव येईल आणि पुढे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचे नोटीस आणि कशा पद्धतीचं डॉक्युमेंट हवं आहे. जर ग्रॅज्युएशन असेल तर conversion certificate along with conversion certificate अशा प्रकारची नोटीस देखील आल्याची पाहायला मिळेल. त्यामुळे ज्यांना पार्शियली व्हेरीफाय आलेला आहे त्यांनी पुन्हा फॉर्म अनलॉक करून जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. लवकरच मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल, या संदर्भातलं शेड्यूल देखील येणार आहे. तर यामध्ये आता मुदतवाढ होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.